जनपद पंचमार्क नाणी. आहत नाणी किंवा पंच मार्क्ड कॉइन्स भारतीय उपखंडातील सगळ्यात प्राचीन नाणी आहेत. ही नाणी इसवी सन पूर्व सहाव्या शतकातील म्हणजे जवळपास सव्वीसशे वर्ष जुनी. या नाण्यांचे वैशिष्ट्य म्हणजे त्यावरील चिन्हे जी नाणी वापरणाऱ्या सगळ्यांना सहज ओळखता येत असत. या चिन्हांद्वारे अधिकार आणि वैधता दर्शवली जात असे आणि ती कोणत्या प्रदेशातील आहेत तेही सूचित केले जात असे. मौर्य सम्राट अशोक यांच्या कारकिर्दीत मगध साम्राज्याचा विस्तार झाल्याने अनेक राज्य त्यांच्या अधिपत्याखाली आली व पाच चिन्हे असलेली शाही नाणी मोठ्या प्रमाणात चलनात आणली गेली. सर्वसाधारणपणे नाण्यांच्या दर्शनी भागावर सूर्य, पर्वत, हत्ती, बैल, मोर, मासा, बेडूक, कासव, वृक्ष, आयुधे अशी चिन्हे आढळतात. पंचमार्क नाणी आहत तंत्राने बनवली जात, ज्यामध्ये एका चांदीच्या सपाट तुकड्यावर एकाच बाजूवर एक किंवा जास्त निरनिराळ्या ठशांची चिन्ह उमटवली जात. तर शेवटी चला तर पाहूया भारतातील सोळा महाजनपदापैकी काही काही जनपद पंचमार्क नाणी.